तर मंडळी जवळपास दोन तीन दिवस खूप मुसळधार पाऊस असा पडत होता आणि आज पावसाने जरा शांतता घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ऊन पडलेलं आहे. दोन तीन दिवसानंतर आज ऊन पाहायला मिळालेलं आहे आणि त्याचाच फायदा घेऊन आज आपण मच्छीला चाललो, कारण दोन तीन दिवसावर आता नवरात्री आल्या, त्याच्यामुळे नऊ दिवस काही आपल्या मच्छी खायला भेटणार नाही, म्हणून सुरुवातीचे दोन तीन दिवस मस्त मच्छी खाऊन घ्यायची. तोच बेत आखून आज चालून आम्ही खाजनाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी पाहू शकता तुम्ही आईमाऊलीचा मंदिर, फक्त दोन तीन दिवसावर यात्रा आलेली आहे. केलंबाई उत्सव खरोशी मोठ्या थाटामाटात साजरा होत असतो. बऱ्याच जणांना ह्याचा अनुभवही असेल. पाहू शकता मंडळी भात शेती आता पूर्ण झालेली आहे, म्हणजे पीक पूर्ण तयार झालेलं आहे. पण आता सर्व काय आहे ते पावसावर अवलंबून आहे. पाऊस जर पाऊस पडला तरी काय फरक नाही पडणार, पण महत्त्वाचं म्हणजे वारा नाही पाहिजे. वारा जर असेल तर मग तो पूर्ण भात खाली पडून जाईल, वर्षभराची मेहनत वाया जाईल. अजून खलती टाकायला पाहिजे शव, अजून खलती टाकायला पाहिजे होताच नाही, बसून द्यावा जातो लगेच काय बोलतस.
बसला का शव बसायला का जाऊन दे. वाहन का वाहन वण कसला आहे व
मग वंड आहे तिथं,
वर्षी तू रोगार लागत
मग तुझ्या वर्षीच उरवायचं
मला वण नसेल एवढं
जो याच्यान खणलेला आहे तो उन्हाळचा, ते खड्डं तसंच आहे खणलेलं,
असं आता बारीक बारीक थोडीच माझं
ते आता शेतांना उतरलेलं सगळं.
इथं पण
त्या दिवशी मारणारच इथं मासं ते असं मांडलेलं आहे इथं त्या उतार उतरणीचं मासं ते.
दोन तीन दिवस आता पावसाने घाम पडला, आता ऊन घाम पुरे. ऑक्टोबरचा ऊन भयानकच असते.
बारीक
वरच नाही ते, वरसारखंच काहीतरी वेगळं आहे. वातावरण एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. शेव गुत्तय तुझा मेन, इथंच शेव गुतलं नाही पाहिजे, इथंच मच्छी उठतंय. हम्म. थोडा पुरं मारायचा ना. सगळे एक शवान काम <laughs> नुसतं इंग्लिश पंटीस आहेत बघा मित्रांनो. मच्छीचा कलर बघा कसा आहे, एकदम कलरफुल एकदम मासे आहेत बघा. असे जाम मासे आलेत एका शवामध्ये बघा.
काय होती एवढी
पंगतच होती.
साईज जरा मोठी पाहिजे होती.
हम्म, अजून बारीकच आहे, थोडे मोठे पाहिजे दिसत आहे. हे हे आहेत ना, असं पाहिजे ते एक दोन आहेत बघ. ते मोठं असतं ते एके शवानच काम झालं असतं, कमी आलं ते.
साईज असती ते मोठं असताना तशी असती तर काम झालं असतं कशा.
मित्रांनो हा आमचा डॅम आहे, यावर्षी त्याचं काम झाले, पाहू शकता तुम्ही. वातावरण बघा, एकदम भारी वातावरण आहे.
आणि अशा वातावरणात मासेमारी करण्याची मजाही वेगळीच असते. मासं जाम चढतात ना, त्या दिवशी जाम चरवते बघलं त्याच्यासाठीच आहेत ते. त्या डिंबांवर त्या बघ दिसतान बघ, उडतान बघ,
कलशी उतरू का तिथं मारूया मला काहीतरी बघ.
बघ बल्ल काय. अरे इथं हे आपली फेवरेट जागा आहे, इथं मच्छी येतच येते, वरचा येतो एकदा चार चार पाच पाच पडतान शावा. आले बघ, आले बघ, आले बघ, बसू देता वर आता. त्या दिवशी जाम चरत मासे येतं, त्या दिवशी जाम चरत मासं. मित्रांनो पाहू शकता तुम्ही मासे चढतात बघा, छोटे छोटे आहेत दिसून येतात बघा. आज जाम त्या दिवशी जाम चर होतं ते, दोन तीन दिवस असंच चढतात मासं. त्या दिवशी पाणी पका आलतं नाही, त्या दिवशी जाम होतं, मला बिल्याचं मासं होतं जाम. मी पागाला आलतो ना, तिकडं पण कोकेर आहेत बघ, तिकडं चढतात मासं. तू दिसलास नाही आता त्या बघ तिथं बघ कधी चढतात त्या बघ, त्या डिंबावर त्या बघ, या दोन नंबरचे डिंबावर कधी उडतात, दोन नंबरचे डिंबावर कधी उडतात, दिसलं काय? हो हो.
आमच्याला उडी टाक.
जाम मासा बघ बारका बारका चढताना, मासं चढताना ते बघ जाम चढतान. त्या दिवशी पण परवा दिवशी पाणी पकावा होता ना, जाम इथं मले बिले असं तर आता पुन्हा उरायला लागलो ते. फंटूस
गळाला पण कसं लागले असते ना त्याला.
गलाला पाणी परफेक्ट होतं इथे सीन. खरबीच आहे ना ते पितोल्या डायरेक्ट वरती चलनीनच येतात त्या. ते मोठे असले तरी निघतात डायरेक्ट, त्या डोसक्या लगेच निघतात त्यांच्या बाहेर.
तीन आहेत आता दोन आहेत
ते निघतात ते कशा धारोच वरतीच तरते असतात त्या, डोसक्या लगेच निघतात आसांना बाहेर त्यांच्या.
तेराला भेटतील संध्याकाळचं.
हम्म पेरेला भेटतील संध्याकाळी. घार कसली आली ते आहेत बघ.
आजान दोन एक निघली आता
तुझा शव बरोबर ना आला तुझा
शेवटच्या टायमिंग.
शव पुरं, म्हणून तर तुला बोललो, कारण तो शव डायरेक्ट जवळ पूर्ण जवळ येते डायरेक्ट तो.
वरती आलं काहीतरी पितोले पितोले पेराला जाम भेटेल पितोले. पाणी पण तसं त्यांच्यासारखंच क्लिअर झालेलं आहे. टेस्टला पण भारी लागतं ते फ्राय केल्या नुसत्या सुक्या ते एक नंबर लागतं.
पाणी कमी झालं.
तो आता पाणी शांत आहे बघ, तो त्या स्पॉटवर मार तिथं पुढं पुढं तिथं उर. काय खऊल सगळी काटेरी मच्छी आहे. जेवढी काटेरी मच्छी तेवढी चवीला एक नंबर. पान कावली दोन होते तिकडे. कोकिऱ्यांची मजा झाली मासं खावायची. हा वर्षीच मार. आल्यान बघ, एकच आले वाटतं.
हल्लीचं मासा हे त्याचं.
हम्म. चार पाच आहे. कोकेऱ्यांची मजा झाली मासं खावायची.
मी एवढा स्लो शेव वरीतच नाही, डायरेक्ट वरीतच घेते सुसाट.
माशांची चावल असेल. चिवरा बिवरा पण भेटेल मानव टायमाला.
मासा आहेत पकड तिथं. पितोले आल्या ना त्या वाटल्या मच्छी भेटली असती रे, पण ते पाक गुताची भीती वाटते, समजला?
पाक गुत्त निव आहे ना असा मास
हा मास मच्छी भेटली असती तिथं बसल मात्र.
जाऊन पाका.
मस्त आले. तर मंडळी जवळपास पंधरा ते वीस मिनिटात आपली कामापुरती मच्छी भेटलेली पाहू शकता तुम्ही. आणि जास्त काय आपण ठिकाणी गेलोच नाही, जवळपास दोन तीन ठिकाणीच आपण पागलेलं आहे आणि त्या दोन तीन ठिकाणीच आपल्या कामापुरती मच्छी भेटलेली आहे. अजून पूर्ण नदी प नदी पडलेली आहे पूर्ण टोकापर्यंत, आपण पोहोचणार नाही एवढ्या टोकापर्यंत नदी पोचलेली आहे.
दगडी आहेत ना मोठ्या मोठ्या.
डगरी आहेत ना,
पाणी जास्त असलं
नाही शेवतरी पण मच्छी भेटते.
असं नाही पण ते आवाज नाही.
आज ऊन पारलाय तर सगळी फुलपाखरा बी फिरायला निघली नुसती बघ इकडे तिकडे.
अगो काय इकडे आलास लगेच.
एकच नंबर वातावरण वाटतं रे.
असा आहे मग तू पलटवून ठेव. काय नाही वाटत नाही लहान होते उलट त्या डगरींवर लागले तर फक्त त्याला लागतील पण बायका.
फंटूसा लागतील गालाला. पाणी मस्त आहे ना, गालासारखंच आहे एकदम. ढग मस्त क्लिअर झालं, एकदम निला निला आकाश वाटते. काही दिवसांनी एकदम मोठा पिकनिक स्पॉटच होईल ह्यो. पण रोजचं इथून आपलं काय वाटत नाही, अचानक येणाऱ्या माणसाला भारीच वाटते वातावरण.
आज बहुतेक झालं दाना.
तयार झालेलंच आहे भात. ते काय पाच सहा दिवस ऊन कडक पडला की लगेच तयार. तर मंडळी आपण जास्त काही थांबलो नाही, वीस ते पंचवीस मिनिटात आपले कामापुरती मच्छी भेटलेली आहे. आणि आता जाऊ आपण मस्तपैकी घरी आणि आपल्या आगरी पद्धतीने कालवण बनवू आणि त्या कालवणाचा आस्वाद घेऊ. तर नदीच वाहते जशी, कमी पाणी आहे. भात पारला सगळा यांचा. हा पण कच्चा अजून पीक झाला पण तोच पारला पारला की लागली वाटी हो, झोपलं पारलाय तिकडे पुढं. गणिसही लावले ना यावर्षी, झोपला पूर्ण तो. यांचा पण इकडं पसरलाच आहे. तरी नशीब वारा नाही चालली, नाही तर वाट लागली असते शेतांची सगळी. ढग ब एकदम क्लिअर वाटतंय, कसला भारी वाटतंय वातावरण. इकडे काला आहे ढग, इकडे इकडे पूर्ण निलं निलं दिसतं. दोन तीन दिवसांना असं वातावरण बघायला भेटला. आलाय पण भारी आणि हाईट नाही जास्त, त्याच्यामुळे पराचा पण नाही तो भात. वारा आला तरी कोसलाचा नाही भात.
तर फायनली मंडळी आता पोचलो आपण घरी. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.